माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भातील बातमी आहे. अजित पवार यांचे 17 उमेदवार आघाडीवरती आहेत. चंद्रराव तावरेंचे 4 उमेदवार आघाडीवरती आहेत. पहिल्या फेरीची मतदान मोजणी ही पूर्ण झाली आहे. निवडणुकीचा निकाल सायंकाळपर्यंत लागण्याची शक्यता आहे. पहिल्या फेरी अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे 17 तर चंद्रराव तावरे गटाचे 4 उमेदवार आघाडीवरती आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये पहिल्या फेरीच्या मोजणीनंतर पुन्हा काटेकी टक्कर पाहायला मिळतीये. अजित पवार आणि चंद्रराव तावरे यांच्यामध्ये ही लढत पाहायला मिळतीये. सायंकाळपर्यंत पूर्णपणे निकाल हाती येणार आहे आणि चित्र देखील स्पष्ट होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे 17 उमेदवार हे आघाडीवरती आहेत. चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार हे सध्या आघाडीवरती आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एकमेव विजयी उमेदवार म्हणून घोषणा, अजून देखील 20 उमेदवारांचा निकाल हाती येणं बाकी आहे, मात्र त्यांचा विजय झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. बाकी सहकार बचाव सांगवी गटामधून पॅनलचे चंद्रराव तावरे, रणजित खलाटे, महिला गटातून राजश्री कोकरे तर बारामती गटामधून नेताजी गवारे हे आघाडीवरती आहेत आणि साधारण सायंकाळपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे. सायंकाळी 5 ते 6 वाजता निकाल लागण्याची शक्यता आहे. मतमोजणी पूर्ण झाली आहे. पहिल्या फेरीची मतदान मोजणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित ज्या फेऱ्या आहेत त्यांची देखील मतमोजणी सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, साधारणतः 17 पॅनलचे उमेदवार अजित पवार गटाच्या आघाडीवरती आहेत आणि त्यांच्या विरुद्ध असलेले जो पॅनल आहे त्यांचे 4 उमेदवार हे आघाडीवरती असल्याची माहिती आहे आणि साधारणतः सायंकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. काय नेमके आपल्याकडे अपडेट आहेत?
नक्कीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी जी आहे ते काल सकाळी 9 वाजता सुरू झालेले आहे. अद्याप मात्र या निवडणुकीचा निकाल लागलेला नाही. या पहिल्या फेरी जे आहे ते पहाटे 4:30 वाजता पूर्ण झालेले आहे आणि यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्री निळकंठेश्वर पॅनल यांचे 17 उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत. म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे निवडून आलेले आहेत, मात्र त्यांच्यासहित 17 जे उमेदवार जे आहेत, बाकीचे 16 आणि अजित पवार हे 1, म्हणजे 17 उमेदवार जे आहेत ते आतापर्यंत पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. तर विरोधी गटाचे चंद्रराव तावरे यांचे 4 उमेदवार जे आहेत ते पहिल्या फेरीच्या अखेर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने सायंकाळी म्हणजेच 2च्या नंतर विरोधी गटाचे रंजन तावरे यांनी आक्षेप घेतलेला होता आणि यामुळे कुठेतरी मतमोजणीला विलंब लागलेला होता. यामुळे पहाटे 4:30 वाजता पहिली फेरी पूर्ण झाली आणि त्यानंतर आता दुसरी फेरी जी आहे ते 8 किंवा 8:30च्या दरम्यान सुरू होणार आहे. यामुळे निकाल लागण्याला जवळपास सायंकाळी 5चा अवधी लागण्याची शक्यता जी आहे ती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितलेली आहे.
अगदी
खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ती चुरशीची होत आहे. जरी अजित पवार यांचे 16 उमेदवार जरी आघाडीवर असले तरी ते थोड्या फरकाने आहेत, जवळपास 350 ते 400 ची आघाडी फक्त आहे. यामुळे निकाल दुसरी फेरी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत निकाल कोणाचा लागल हे मात्र अद्याप स्पष्ट होणार नाही.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जो
या सगळ्या निवडणुकीच्या अपडेट संदर्भात वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेऊ.